नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय Risingstar parbhani या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता हा उपाय केल्याने गावरान कोंबड्यांची केस ही शंभर टक्के येणार परत. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही फक्त हा उपाय केल्याने आता दोनच दिवसात गावरान कोंबड्याची संपूर्ण केस शंभर टक्के येणार या ठिकाणी परत. पण असा कोणता तो उपाय की जो उपाय केल्याने आता गावरान कोंबड्यांची गेलेली केस ही फक्त दोनच दिवसात येणार. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना ही अचूक माहिती जाणून घ्यायची असेल आणि आपल्याला ही या ठिकाणी आपल्या गावरान कोंबड्यांची केस ही दोनच दिवसात परत आणायची असतील तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat social मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी एकदा लिंक शेअर करा. राहिला असेल जर आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक सामान्य कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता हा उपाय केल्याने गावरान कोंबड्यांची गेलेली केस शंभर टक्के परत येणार. बघा मित्रांनो, ही समस्या तुम्हाला सतावत असेल, तुमच्यापाशी दोन महिन्याची, तीन महिन्याची, चार महिन्याची तलंग, पाच ते सहा महिन्याची पठडी किंवा कोंबडा आणि त्याचबरोबर मित्रांनो मोठी कोंबडी, मोठा कोंबडा असेल आणि अचानक यांची केस जात आहेत, अचानक यांची पिसं कमी होत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण मार्केटमध्ये आपली कोंबडी अथवा कोंबडा घेऊन जातो त्यावेळेस काय होतंय की आपली गावरान कोंबडी असून सुद्धा, आपला गावरान कोंबडा असून सुद्धा मार्केटमध्ये व्यापारी याला काय म्हणतो, तुमचा कोंबडा, तुमची कोंबडी कुठंतरी हैदराबादी, तुमची कोंबडी, तुमचा कोंबडा कुठंतरी क्रॉस आहे आणि त्यावेळेस कुठंतरी मनाला लागते. म्हणजे मला सांगा मित्रांनो की आपली चूक नसताना सुद्धा आपल्याला शिक्षा मात्र भोगावी लागते. मग अशा परिस्थितीमध्ये मनस्ताप होतो. मग शोधाशोध चालू होते की आपली गावरान कोंबडी, आपला गावरान कोंबडा, पठडी किंवा तलंग, तर यांची केस जात असतील तर काय करावं, असा कोणता उपाय की ज्याच्यामुळे एकतर गावरान कोंबड्यांची व कोंबडे आहेत त्यांची केस जाणार नाहीत, गेली तर लगेच परत येतील, त्यांचे पिसं कमी होणार नाहीत आणि झाले तर लगेच पिसंही उपलब्ध होतील. तर आज हे समजावून सांगणार आहे की गावरान कोंबडी असू द्या, गावरान कोंबडा असू द्या, तर यांची पिसं का जातात, यांची केस का जातात, जाण्यामागची कारणे व शंभर टक्के उपाय की ज्याच्यामुळे इथून पुढे तुम्हाला मार्केटिंगला कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. तर बघा मित्रांनो, मी माहिती देईल तत्पूर्वी आपल्या सर्वांना एक आनंदाची वार्ता आहे की या ज्या तुमच्या समोर समस्या येतात यांचं शंभर टक्के सोल्युशन अचूक वेळी देण्यासाठी आम्ही Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली. जर Risingstar Parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर या ठिकाणी काय करायचे आणि Risingstar Parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन तुम्हाला कशा पद्धतीनं या ठिकाणी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार की ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होणार मोकळा, हे पहिल्यांदा तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आम्ही काय करत असतो की गावरान कुक्कुटपालनात जी ऑनलाईन ट्रेनिंगची संकल्पना आणली ती इतरांपेक्षा फार भिन्न आहे. आमचं म्हणणं आहे की तात्काळ तुम्हाला तुमच्या समस्येचं नि-, निदान मिळावं, निराकरण व्हावं. याच्यासाठी आम्ही काय केले बघा मित्रांनो की या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना जी सुरू केली याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो, ज्याच्यामध्ये, अ, आपण या ठिकाणी एक लेक्चर घेतो. त्याच्यानंतर पुढच्या आठवड्याभरात, अ, वातावरणात काय बदल होणार, याचा कोंबड्यावरती काय परिणाम होऊ शकतो आणि काय काळजी घ्यायची यासाठी वेदर बुलेटिन. सरते शेवटी जी काही प्रश्न तुम्हाला आठवडाभरात निर्माण झाले त्या प्रश्नांचं निदान करण्यासाठी सोल्युशन रूपाने या ठिकाणी उत्तर.
तर हे सगळं असते मित्रांनो या ठिकाणी रविवारच्या संध्याकाळी सात वाजताच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की सर रविवारी संध्याकाळी तर तुम्ही सोल्युशन देणार, काय प्रॉब्लेम नाही, इतर दिवशी अडचण आली तर आमचं सोल्युशन कोण करणार? तर याची सुद्धा उपाययोजना केली आहे मित्रांनो. दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान ज्यांचं रजिस्ट्रेशन झाले त्यांना आपले लखन सर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल केल्यावर तुमच्या प्रश्नांची पूर्ण उत्तरं देतील. म्हणजे आपण या ठिकाणी तुम्हाला फक्त रविवारी नाही तर या ठिकाणी जे आहे तर दररोज मार्गदर्शन करतो, ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होऊन शंभर टक्के लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होतो मोकळा. याचबरोबर मित्रांनो आम्ही कशा पद्धतीनं काम करतो हे तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की गावरान कोंबडी आणि गावरान कोंबडे पिल्ले काय पण समजा तर यांचा सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. तर यांचा खाद्याचा खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन व संपूर्ण मदत. त्याचबरोबर गावरान कोंबडी गावरान पिल्ले यांचं उन्हापासून, थंडीपासून, वाऱ्यापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून आणि त्याचबरोबर पावसापासून संरक्षण करण्यासाठी एक आदर्श व मजबूत शेड असावा. हा आदर्श आणि मजबूत शेड कसा तयार करावा, आदर्श आणि मजबूत शेड तयार करत असताना किती जागा लागेल, किती भांडवल लागेल व सरते शेवटी कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कशा पद्धतीने शेड निर्माण करायचा की ज्यामुळं उन्हापासून, थंडीपासून, वाऱ्यापासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, जंगली पशु पक्षी प्राण्यांपासून संरक्षण होईल आपल्या संपूर्ण कोंबड्यांचं आणि पिल्लांचं. याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जाणून आणि घ्यावी लागेल व लक्षात ठेवावी लागेल की हे सर्व करत असताना आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि आपल्यापाशी तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार यायलाच नको म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर कसल्याही प्रकारचा आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता उपाय व इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन हे आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून दिलं जाते. आणि या सर्व असणाऱ्या एकत्रित घटकांमुळे आणि घटनांमुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायलाच हवं. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील तरी कसं व्हायचं, तर याच्यासाठी एक कॉल करा लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा तुम्ही कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचा पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानंतर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन जे आहे आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, कशाची वाट बघतायत? करा ना कॉल लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
तर बघा मित्रांनो, आता महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्या गावरान कोंबड्या, आपले गावरान कोंबडे, आपले गावरान पिल्ले, आपले गावरान तलंग कोंबड्या, आपले गावरान असणारे पठड्या कोंबड्या सगळं आलं, यांची केस जातात. तुम्हाला पहिल्यांदा समजावून सांगतो की गावरान कोंबड्यांची आणि गावरान कोंबड्यांची केस का बरं जातात. तर गावरान कोंबडी आणि गावरान कोंबडी यांचं केस जाण्याचं सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे बंदिस्त कुक्कुटपालन. जर आपलं कुक्कुटपालन हे बंदिस्त असेल तर आपल्या गावरान कोंबड्यांची व गावरान कोंबडी यांची केस मोठ्या प्रमाणात जाऊ शकतात. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जी गावरान कोंबडी असते, जो गावरान कोंबडा असतो तो आपापसात भांडतो आणि त्या परिस्थितीमध्ये ही केस जात नाहीत, ही पिसं जात नाहीत, तर ती आपापसामध्ये जे काही वैमनस्य होते त्या भांडणातून, त्या तंट्यातून उपटल्या जातात. ओके, आता हे उपटल्या गेल्यामुळं काय होतं या ठिकाणी की ते आपले कोंबड्या ह्या विद्रूप दिसायला सुरू होतात. म्हणून शंभर टक्के सांगतो, बंदिस्त कुक्कुटपालनातील गावरान कोंबड्या शंभर टक्के विद्रूप दिसतात म्हणजे दिसतात. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जर आपण कोंबड्या बाहेर सोडलेल्या तरी देखील गावरान कोंबड्याची पिसं चाललेत, पंख चाललेत आणि त्या ठिकाणी केस चाललेत. तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण सांगतो, तर नैसर्गिकरित्या पण हे होऊ शकते, केस जाऊ शकतात, पिसं जाऊ शकतात किंवा बाहेर सुद्धा काही प्रमाणात पोट पूर्ण भरले तर त्यावेळेस करावं काय, तर अशा परिस्थितीमध्ये आपापसात जे भांडण होते त्याच्यामुळे सुद्धा केस जाऊ शकतात, पिसं जाऊ शकतात, लक्षात घ्या. आता मला काय म्हणायचंय, कारण कोणतंही असू द्या सर, उपाय सांगा असं म्हणणाऱ्या माझ्या कुक्कुटपालक बांधवांना सोल्युशन पाहिजे, त्यांना अडचणीचं घेणं देणं नाहीये. पण तुम्हाला सांगतो, अशा परिस्थितीमध्ये एक रामबाण उपाय म्हणजे मल्टीस्टार. लक्षात घ्या, मल्टीस्टार नावाचे हे जर मेडिसिन वापरलं तर आपल्या गावरान कोंबड्यांची व पिल्लांची जी काही केस गेली ती तात्काळ तुम्हाला अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात परत यायला सुरू होताना दिसतील. अशा परिस्थितीमध्ये मल्टीस्टार एक लिटर घ्यायचे, त्यात तीन एम एल मल्टीस्टार टाकायचे आणि तीन दिवसाचा कोर्स करून घ्यायचा. मित्रांनो, जेव्हा केस गेलेली असतील आणि जर केस जाऊच द्यायची नसतील तर दोन दिवसाचा कोर्स हा पंधरा दिवसातून करून घ्यायचा आहे. म्हणजे महिन्यातून चार वेळेस जर आपण पंधरा पंधरा दिवसातून दोनदा करून हे मल्टीस्टार दिलं तर तुम्हाला सांगतो, एकतर आपल्या गावरान कोंबड्यांची, गावरान पिल्लांची केस जाणार नाहीत, गेली तर लगेच परत येतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मल्टीस्टार या औषधामुळे आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांची असणारी पिसं, पंख यांची असणारे केस एवढे शायनिंग आकर्षक राहतात की ज्यामुळं हातोहात मार्केटिंग व्हायला मदत होत असते. म्हणजे समजलं का की गावरान कोंबडी आहे, गावरान कोंबडा यांची केस जाऊ द्यायची नसतील, यांना केस लवकरात लवकर परत आणायची असतील, यांची पिसं जाऊ द्यायची नसतील, पिसं लवकरात लवकर परत आणायची असतील तर अशा परिस्थितीमध्ये जाऊ द्यायची नसतील तरी मल्टीस्टार, परत आणायची असतील तरी मल्टीस्टार. पण फरक एवढाच, जर केस गेलेली असतील, जर पिसं गेलेली असतील तर एका लिटरमध्ये तीन एम एल तीन दिवसाचा कोर्स, आणि जर समजा केस गेलेली नाहीत, पिसं गेलेली नाहीत, ते जाऊ द्यायची नाहीत, तर मग अशा परिस्थितीत एका लिटरमध्ये तीनच एम एल, परंतु पंधरा दिवसातून दोन दिवसाचा हा कोर्स करा, मल्टीस्टार द्या आणि गावरान कोंबड्यांची पिल्लांची केस जाण्यापासून वाचवा. गेलेली केस आणि पिसं परत लवकरात लवकर आणा. यासाठी मल्टीस्टार या बहुउपयोगी असणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या औषधाचा इथं वापर करावा, हीच आपणास कळकळीची विनंती. तर हा होता मित्रांनो उपाय की ज्यामुळे दोनच दिवसात आपल्या गावरान कोंबड्यांची, गावरान पिल्लांची केस शंभर टक्के परत येणार आणि रेग्युलर वापर केला तर आपल्या गावरान कोंबड्यांची आणि पिल्लांची केस जाणारच नाहीत. तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. असा उपाय, ही माहिती काय वेळोवेळी आपल्याला पाहिजे काय? या माहितीचा वापर करून आपल्यालाही गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, पण योग्य वेळी योग्य माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळत नाही, करावं काय? अशा परिस्थितीमध्ये घेऊन आलोय आपल्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग. तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आत्ता कॉल करा लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला की ते उचलतील फोन. त्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हायचे सामील, मग करावं काय? तर मग लखन सर आपल्याला सांगतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कृपया आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे आपलं होईल रजिस्ट्रेशन व अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत अचूक मार्गदर्शन घेऊन आपणही कमावू शकाल लाखोंचा निव्वळ नफा. खरंच करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. याच्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आपणास या ठिकाणी लिहून कळवत चला. समस्या असतील तर पाठवत चला, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला प्रत्येक समस्येचं सोल्युशन दिले जाईल. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करून घ्या, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.